कार्यवाह म्हणून आपलं अभिवादन करतो. माझ्यासहित हा लाखोचा जनसागर या ठिकाणी आपलं अभिवादन करण्यासाठी या चैत्यभूमीवर आलेला आहे. आज 69 वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे महात्म्य आहे, हे महात्म्य आज जगापुढे अधोरेखित होते आहे. हे महात्म्य अधोरेखित होत असताना ज्या समाजानं एका विशिष्ट समुदायाचं नेतृत्व म्हणून ज्यांना हिनवलं, तोच समाज, तोच देश भारतीय राज्यघटनेच्या निमित्तानं बाबासाहेबांना आज अग्रस्थानी मानतो आहे. त्यांच्या संविधानाला, त्यांच्या एकंदरीतच कर्तृत्वाला, मानवाची गुलामगिरीतून मुक्तता करण्याच्या त्यांच्या कार्याला संपूर्ण देशभरातून आज अभिवादन होते आहे, नमन होते आहे, त्यांचं स्मरण केल्या जाते आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सारं आयुष्याच्या आयुष्यच केवळ कोणत्या एका वर्गासाठी, केवळ कोणत्या एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी नव्हतं, तर त्यांचा समग्र लढा हा कोणत्याही प्रकारच्या शोषणातून माणसाला त्याची मुक्तता व्हावी, त्याला एक चांगलं सन्मानाचं जीवन जगता यावं, याच्यासाठी त्यांचा हा संपूर्ण लढा होता. आणि त्या लढ्याचे जे वैचारिक केंद्र आहेत, ते वैचारिक केंद्र त्यांनी भारतीय संविधानामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. आणि आज आपण पाहतोय का संपूर्ण भारतामध्ये संविधान विरोधी वातावरण निर्माण होत असताना त्यांचं महात्म्य, त्यांची चिंतनशीलता किती महत्त्वाची होती हे आज साऱ्या समाजाला पटू लागलेलं आहे. केवळ कोणता एक विशिष्टच वर्ग नव्हे, केवळ भारतातच नव्हे, तर जगभरातील विचारवंतांच्या मांदियाळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्थान आपलं आता निर्माण झालेलं आहे. त्यांनी अँथ्रोपॉलॉजीसारखा विषय असो, अर्थशास्त्रासारखा विषय असो, धर्मशास्त्रासारखा, कायदेशास्त्रासारखा विषय असो, या विषयावर केलेली त्यांची मूलभूत जे सैद्धांतिक मांडणी आहे त्या मांडणीचे संदर्भ आज जगभरातल्या विद्यापीठांमधून दिल्या जात आहेत आणि त्यांचं महात्म्य हे अधोरेखित केल्या जाते आहे. आजच्या या अतिशय अस्वस्थतेच्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करताना संपूर्ण समाज हा त्यांच्या विचारांपुढं, त्यांच्या कार्यापुढं हा या ठिकाणी झुकतो आहे, त्यांना अभिवादन करतो आहे.
त्यांचं नसणं हे आज समाजाला प्रचंड अस्वस्थ करणारं आहे. कारण आजचं वर्तमान हे सामान्य माणसांच्या हितासाठी किंवा आजचं जे वर्तमान आहे हे सामान्य माणसाच्या हितविरोधी निर्णयांनी भारलेलं आहे. समाजामध्ये एक प्रचंड द्वेषाचं वातावरण निर्माण होते आहे आणि या वातावरणामध्ये संपूर्ण समाजाला सेक्युलर अशा पद्धतीचं हा देश उभा असावा याच्यासाठी त्यांनी केलेले जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांची आठवण येणं हे स्वाभाविक आहे. त्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीनं भारतीय संविधानाची संरचना केली त्या संरचनेचं स्मरण होणं हे अतिशय स्वाभाविक आहे. आणि म्हणूनच मग माझ्यासारखी अनेक माणसं या ठिकाणी आपलं अभिवादन या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपलं करत आहेत. मित्र हो, या आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी माझी एक कविता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांना, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादनपर एक माझी कविता या ठिकाणी मी म्हणतो आहे, सादर करतो आहे. आपण नाहीत तर. बाबा, आपण नाही तर खोपटातून झिरपणाऱ्या हसऱ्या प्रकाशातून कोण डोकावतो मग? बाबा, आपण नाही तर खोपटातून झिरपणाऱ्या हसऱ्या प्रकाशातून कोण डोकावतो मग? आपण नाही तर पाळण्यातल्या गुलाबी मुठीत कोणी पेरली तर स्वप्न मग? बाबा, आपण नाही तर खोपटातून झिरपणाऱ्या या हसऱ्या प्रकाशातून कोण डोकावतो मग? आपण नाही तर पाळण्यातल्या गुलाबी मुठीत कोणी पेरलीत स्वप्न मग? आपण नाहीत तर, आपण नाहीत तर तृणपात्यांनाही खडगाची आली धार कोठून? आपण नाहीत तर तृणपात्यांनाही खडगाची धार आली कोठून? आपण नाहीत तर कातळ काळ्या दगडी कंठाला आला पाझर कोठून? आपण नाहीत तर तृणपात्यांनाही खडगाची धार आली कोठून? आपण नाहीत तर कशी निनादते झोपड्या झोपड्यांतून निळाईची धूण?
आपण नाहीत तर कशी निनादते झोपड्या झोपड्यांतून निळाईची धून? आपण नाहीत तर कशी सळसळते वेदनांतूनही ताठ कण्याची खूण? आपण नाहीत तर कशी सळसळते वेदनांतूनही ताठ कण्याची खूण? आपण नाहीत तर, आपण नाहीत तर का थरथरतो हा शतकांचा मस्तवाल अंधार? आपण नाहीत तर का थरथरतो हा शतकांचा मस्तवाल अंधार? आपण नाहीत तर कसा चेतला धमण्या धमण्यांतून आवेशाचा अंगार? आपण नाहीत, आपण नाहीत तर का थरथरतो हा शतकांचा मस्तवाल अंधार? आपण नाहीत तर कसा चेतला धमण्या धमण्यांतून आवेशाचा अंगार? बाबा आपण नाहीत तर, बाबा आपण नाही तर रस्त्यावरच्या आवळलेल्या मुठींतून कोण प्रकटतो मग? आपण नाहीत तर निस्तेजल्या राखेतही का जाणवते धग? आपण नाहीत तर निस्तेजल्या राखेतही का जाणवते धग? या ओळींमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी माझं विनम्र अभिवादन करतो. या लाखोच्या जनसागरासोबत मीही माझा माथा त्यांच्या स्मृतींच्या पुढे, त्यांच्या कार्याच्या पुढे मी आपला झुकवतो आहे आणि आपली रजा घेतो. MB news महाराष्ट्राचं बातमीपत्र वरून थेट प्रक्षेपित. MB news महाराष्ट्राचे बातमीपत्र यामध्ये चैत्यभूमी मुंबईवरून आपलं स्वागत आहे. आज 6 डिसेंबर.